काय वाटतं?
अ, कसं आहे माहिती आहे का, हा स्कॅम जो घडला आहे हा एकच परिसरामध्ये घडला, म्हणजे तिथे फार मोठा एक रॅकेट आहे. त्यांच्या मागे करण्याचा उद्देश असा होता की पंतप्रधान आवास योजनाचा यांना फायदा उचलायचा होता आणि त्यांनीच यांना पंतप्रधान आवास योजना अंतर्गत शंभर कोटी रक्कम एक साधारण या भागामध्ये मिळवून दिली आणि त्यांनीच या सगळे मग बोगस प्लॅन्स बनवले ज्या आणि त्या बेसवरती रेराचे ओरिजिनल सर्टिफिकेट मिळवले आणि त्यांनीच या नॅशनलाइज बँकेमधून यांना लोन करून दिलेले. म्हणजे हा फार मोठा रॅकेट आहे ज्याचा शोध आजपर्यंत कोणी घेतलेला नाही. ते जर घेतले तर याच्यामध्ये आपल्याला अजून काही डिटेल्स आपल्या समोर येऊ शकतात.
काय नक्की काय?
हा स्कॅम फक्त डोंबिवली आणि अ, ग्रामीण भागालाच आहे, कल्याणपर्यंत नाही पोहोचला, कारण हा रॅकेट सर्व तिकडेच सक्रिय आहे त्या साईडला.
काय माहिती आहे?
याच्यामध्ये या पासष्ट प्रकरणापैकी बत्तीस प्लॉटवरती रिझर्वेशन आहे. आरक्षण असं आहे की कुठे ग्रीन झोन आहे, शाळेचा रिझर्वेशन आहे, अ, त्याच्यानंतर बेघर लोकांसाठी घरांचे स्कीम आहेत, पिकनिक स्पॉट आहे, शाळेचे स्पॉट आहे, म्हणजे अशा अनेक रिझर्वेशन याच्यावरती आहेत.